Audio Jungle. Audio Jungle.
Advocate, Advocate! Ahilya माता की, अहिल्या माता की! आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. एडकोट, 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 एडकोट.
तीव्र आंदोलन आहे. अनेक दिवसापासून त्यांचं आंदोलन सुरू आहे. मात्र अजून पण सरकारने दखल घेतली नाही. त्यामुळे आता बोराडेंनी आपली तीव्र भूमिका विशद केली आहे. काय तुमची भावना आहे?
बोराडेंचं जे उपोषण सुरू आहे त्याला पाठिंबा म्हणूनच आज इथे जिल्ह्यातील सर्व धनगर समाज उपस्थित झालेला आहे. प्रत्येकाने आपापल्या परीने, आपापल्या संघटनेच्या वतीनं सरकारचा निषेध केलेला आहे आणि बोराडेंना पाठिंबा दिलेला आहे. धनगर समाजाची ही जी काही मागणी आहे ती गेल्या अनेक वर्षापासून आहे, पण जाणून बुजून या मागणीला वाटाण्याचा अक्षदा लावण्यात सरकार, आजपर्यंतचे सरकार, एकाही सरकारने आम्हाला न्याय दिला नाही. केवळ काँग्रेसने VJNT मध्ये आम्हाला NT म्हणून समाविष्ट केलं. त्यानंतर STची जी मागणी आहे ती प्रलंबित आहे आणि आज धनगर समाज उपेक्षित समाज म्हणून इथे जगत आहे. आरक्षणाच्या मागणीशिवाय धनगरांमध्ये <clears throat> विकास धनगरांच्या पदरात पडणार नाही. त्यामुळे आमची विनंती आहे फडणवीस सरकारला, कारण यापूर्वी त्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असं म्हटलं, परंतु त्यांना विस्मरणाचा रोग हा पूर्वीपासून असल्यामुळे ते ते विसरले. त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा यापूर्वी धनगर समाजाला आम्ही न्याय देऊ असं म्हटलं. बाकीच्या लोकांनी तुम्हाला काय दिलं? काहीच दिलेलं नाही असं सांगून नरेंद्र मोदींनी धनगर समाजाला न्याय देऊ असं म्हटलं होतं. परंतु हे सर्व एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, फडणवीस आणि नरेंद्र मोदी धनगर समाजाच्या बाबतीत. आणि म्हणून मोदी आणि फडणवीस यांच्या सरकारचा आम्ही तीव्र निषेध करतो, धिक्कार करतो आणि बोराडेंना संपूर्ण पाठिंबा देतो. गावागावातून, जिल्ह्या जिल्ह्यातून त्यांना पाठिंबा मिळत आहे. आज अमरावती जिल्ह्याच्या सर्व धनगरांनीही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. जय मल्हार.